निलंबन. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या मुख्याधिकारी रफिक कंकरचं निलंबन. मुख्याधिकारी रफी रफिक कंकरवर गुन्हा दाखल. रफिक कंकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या मुख्याधिकारी सिल्लोडच्या नगर परिषदच्या कंकरचं करायचं काय? सिल्लोडच्या मुख्याधिकारी रफिक कंकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या रफिक कंकरचं करायचं काय?
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
अरे हुकुमशाही करणाऱ्या सिल्लोड नगर परिषद प्रशासनाचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो,
रफिक कंकरचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज अवमान करणाऱ्या नगर परिषदचे मुख्याधिकारी रफिक कंकरचं करायचं काय? छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सिल्लोड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी रफिक कंकरचं करायचं काय? अरे रफिक कंकरचं करायचं काय?
शिवांच्या निलंबनाची मागणी करताय, काय मागणी आहे?
खरं तर सीओंनी अत्यंत स्वतःच्या पदाला न शोभणारी अ, कर्तृत्व केलेलं आहे. एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंतीची मिरवणूक सुरू असताना अर्ध्या शिवभक्तांची छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण झाल्यानंतर त्यांनी कारण नसताना जातीय तेढ निर्माण व्हावा या भावनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवभक्तांना त्यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करण्यापासून मज्जाव केला, क्रेन काढून घेतला आणि कुठलंही कारण नसताना सिल्लोडमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सय्यद रफिक यांच्या माध्यमातून होतोय. ते एका बाजूने कुठेतरी हिंदूंवर अन्याय करण्याचा हे करतायत, त्या दृष्टीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांचं निलंबन झालं पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलो आहोत.
एकोणीस फेब्रुवारी आज बराच काळ लोटला.
एकोणीस फेब्रुवारी नंतर मी वीस तारखेला सिल्लोड शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भात लेखी तक्रार दिली आहे. तेवीस तारखेला आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे या स- संदर्भात भेट घेऊन निवेदन दिलं आहे. आज त्या गोष्टीला पंधरा दिवस होऊन देखील काही झाले नसल्यानं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे सगळ्या नेत्यांनी, शिवभक्तांनी एकत्रितपणे लोटांगण घालून या या विरोधात आंदोलन केलेलं आहे आणि जोपर्यंत रफिक कंकर यांचं निलंबन होत नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सिल्लोड नगर परिषदेचं करायचं काय? जातीयवादी भूमिका असणाऱ्या सय्यद रफिकचं करायचं काय?
जातीय तेढ निर्माण करणाऱ्या नगर परिषदच्या मुख्याधिकारी सय्यद कंकरचं करायचं काय? जातीय तेढ निर्माण करणाऱ्या नगर परिषद सिल्लोडच्या मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या नगर परिषदचं काय करायचं? धिक्कार असो, धिक्कार असो,
रफिक कंकरचा अधिकार असो.
अरे धिक्कार! नगर परिषद, नगर परिषद, सिल्लोड नगर परिषद, सिल्लोड नगर परिषद, सिल्लोड नगर परिषद.
या रफिक कंकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या नगरपालिकेचं करायचं काय? रफिक कंकरचं करायचं काय?